पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाचं आयोजन 25 ते 28 जानेवारी या कालावधीत करण्यात आलं आहे. शुक्रवारी 25 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते भीमा कृषी प्रदर्शनाचा शुभारंभ होईल. Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर 4 दिवस भरणाऱ्या या प्रदर्शनात देश विदेशातील कृषी कंपन्या, शेतकऱ्यांना उपयुक्त तज्ज्ञांची व्याख्यानं, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि महिला बचत गटांसाठी मोफत स्टॉल असणार आहेत. भव्य दिव्य अशा भीमा कृषी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली असून शुक्रवारी सकाळपासून हे प्रदर्शन शेतकरी आणि नागरिकांना खुलं होईल.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य आणि प्रत्येक वर्षी गर्दीचे नवे उच्चांक निर्माण करणाऱ्या भीमा कृषी प्रदर्शनाचं यंदा 12वं वर्ष आहे. Kolhapur आतील मेरीवेदर ग्राउंडवर 25 ते 28 जानेवारी या कालावधीत हे प्रदर्शन होत आहे. शेतीमधील नवतंत्रज्ञान, अत्याधुनिक अवजारं, खतं, बियाणं, कृषीपूरक उद्योग, जातीवंत जनावरं, पशुपक्षी, कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशा घटकांमुळे भीमा कृषी प्रदर्शन यंदाही लक्षवेधी ठरणार आहे. दरवर्षीच्या कृषी प्रदर्शनात पशुपक्ष्यांचे दालन प्रचंड चर्चेत असते. यंदाही हरियाणातील 12 कोटी रुपयांचा सुलतान रेडा प्रदर्शनात सहभागी होणार आहे. तसंच तब्बल 20 फूट उंचीचं कोल्हापुरी चप्पल हे या प्रदर्शनाचं आकर्षण राहणार आहे. त्याशिवाय विविध जातीचे पशुपक्षी कृषी प्रदर्शनात पाहायला मिळतील. शेतीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुट, वराह, इमू, शेळी, मत्स्य, ससे पालन करता येते, त्याबद्दलही माहिती प्रदर्शनातून मिळणार आहे. शेतकऱ्यांना नव्या युगातील फायदेशीर शेतीचं ज्ञान मिळावं यासाठी भीमा कृषी प्रदर्शन महत्त्वाची भूमिका बजावतं. याही वर्षी 200 महिला बचत गटांना मोफत स्टॉल देण्यात आलेत. महिला बचत गटांच्या माध्यमातून भरणारा खाद्य महोत्सव तितकाच लोकप्रिय असतो. त्यातून महिला बचत गटांची चांगली आर्थिक कमाई होते. शुक्रवारी दुपारी 3 वाजता पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भीमा कृषी प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी आमदार हसन मुश्रीफ, माजी आमदार महादेवराव महाडिक, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शौमिका महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार संध्यादेवी कुपेकर, जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल, गोकुळचे अध्यक्ष रवींद्र आपटे, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, रिलायन्स इंडस्ट्रीचे सत्यजित भोसले यांची उपस्थिती असेल. उद्घाटन सोहळ्यानंतर 30 प्रगतशील शेतकऱ्यांना पुरस्कार दिला जाणार आहे. तर दररोज 10,000 जणांना मोफत झुणका भाकर देण्याचं नियोजन केलंय. भीमा कृषी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली असून 4 दिवसात सुमारे 8 लाख शेतकरी आणि नागरिक भीमा कृषी प्रदर्शनाला भेट देतील असा अंदाज आहे. मेरीवेदर मैदानावर भव्य मंडप घालण्यात आला असून 500 पेक्षा अधिक स्टॉल्स उभारलेत. जनावरांचे गोठे, पार्किंग, पिण्याचं पाणी याबद्दलही सुनियोजित तयारी केली आहे. रिलायन्स पॉलिमर या कंपन्या प्रायोजक असून महाराष्ट्र राज्याचा कृषी विभाग, Kolhapur जिल्हा परिषद आणि आत्मा हे विभाग कृषी प्रदर्शनाशी जोडले आहेत.